नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर उद्या आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा असल्यामुळे आपली एखादी कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा मग कोणतंही तुम्ही नवीन कार्य करण्यासाठी हाती घेत आहात पण त्यामध्ये पाहिजे तसं तुम्हाला यश मिळत नाही किंवा सतत काय ना काय अडथळे अडचणी येत असतील, तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाचा आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे. तो उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पौर्णिमा असेल त्यावेळेस आपण मग माता लक्ष्मीची सेवा करतच असतो. तर मग सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे, देव सगळे देव उजळून घ्यायचे आहेत आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातलेलं जे पाणी आहे तर ते तीर्थ म्हणून घरात सगळीकडे शिंपडायचं आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने ते पाणी प्यायला घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की प्रत्येक व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाते आणि घरातील घरामधील पण नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते. तर मग आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, तो म्हणजे की न सोललेला नारळ घ्यायचा आहे, पाण्याचाच घ्यायचा आहे. आणि मग त्यावेळेस काय करायचं आहे, आता नारळामध्ये ब्रह्मा विष्णू महेश असतात असे म्हटले जाते, म्हणून प्रत्येक देवांना नारळ हा सगळ्यात जास्त प्रिय असतो. मग एक नारळ घ्यायचा आहे, लाल कापड घ्यायचं आहे, जे आपण पूजेमध्ये वगैरे ते कापड वापरत असतो ते कापड आपल्याला घ्यायचं आहे. आणि मग नारळावरती कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे आणि स्वास्तिक काढून झाल्यानंतर मग आपल्याला ओम महालक्ष्मी नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. तर जर तुम्हाला मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती पण लावून श्रवण करू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता ज्यावेळेस आपण हा नारळाचा मन नारळाचा उपाय करत असताना मंत्र म्हणणार आहोत त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच की एक पंती घ्यायची आहे. आता आपण दररोज देवघरात दिवा प्रज्वलित करतोच, पण एक वेगळा दिवा लावायचा आहे. कोणतीही सेवा उपाय करत असताना त्या सेवेची साक्ष म्हणून मग आपल्याला पंतीमध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर तो जो नारळ आहे तर जे आपण लाल वस्त्र घेतलं आहे पूजेमधलं त्या वस्त्रामध्ये आपल्याला नारळ बांधायचा आहे. आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाच्या तिथे आतून आतल्या बाजूने किंवा तुम्ही बाहेरल्या बाजूने पण तो नारळ बांधू शकता. यामुळे काय होतं की आपल्या घराची भरभराट होते, घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत आहेत तर मग त्या आर्थिक अडचणी आपल्या दूर होतात. म्हणून मग आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी नारळाचा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक उतारा पण करायचा आहे. आता तो उतारा पण तुम्ही करून टाकू शकता. त्यासाठी मग एक नारळ घ्यायचा आहे आपल्याला, त्यावरती त्रिशूळ काढायचा आहे आणि मग घरामध्ये संपूर्ण म्हणजेच की घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून आपल्याला तो नारळ जो आहे सात वेळा उतरवायचा आहे आणि घरावरून पण सात वेळा फिरवायचा आहे. म्हणजे घरामधील जे पण कोण व्यक्ती असेल त्यांच्यावरून पण सात वेळा उतरवून तो नारळ मग आपल्याला फिरवायचा आहे घरावरून पण. आणि त्यानंतर काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत मग हा जो नारळ आहे तर एखाद्या ठिकाणी तुम्ही पुरून टाकू शकता, एखाद्या झाडाखाली किंवा मग तुम्ही जिथे कोणाचा पाय पडणार नाही त्या ठिकाणी तुम्ही हा नारळ ठेवू शकता. ज्यामुळे काय होईल की एखाद्या व्यक्तीचा पाय पडेल आणि त्या व्यक्तीतील नकारात्मकता मग त्या व्यक्तीमध्ये नकारात्मकता जाईल, म्हणून मग हा नारळ तुम्ही पुरूनच टाकू शकता. तर घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण हा नारळ हे करणार आहोत, उतरवून टाकणार आहोत, घरावरून तर उतरवून टाकायचाच आहे, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून पण उतरवायचा आहे. आता ज्यावेळेस आपण नारळ घेऊन उतरवणार आहोत त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, तो नारळ मग आपल्याला एक नारळ घेतल्यानंतर तो हॉलमध्येच फोडायचा आहे आणि तो जो फोडलेला नारळ आहे तर तो कोणीही खायचा नाही. तर तो दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचा आहे, तो नारळ मग घराबाहेर एखाद्या झाडाखाली टाकायचा आहे. म्हणजे आपण तीन नारळांचा उपाय केला. एक नारळ आपण प्रत्येक व्यक्तीवरून उतरवला आणि घरावरून उतरवला आणि तो घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली पुरून टाकला. आणि दुसरा जो नारळ आहे, आपला जो घराचा हॉल आहे त्या हॉलमध्ये आपण तो नारळ प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून तो नारळ फोडला आणि घरातच ठेवला आणि न खाता दुसऱ्या दिवशी घराबाहेर एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे. कारण की यामुळे काय होतं, मुंग्या किंवा पक्षी वगैरे खाऊन जातील. घराजवळ जर तुमच्या मंदिर वगैरे असेल तर त्या मंदिरामध्ये पण तुम्ही हा जो नारळ आहे तर नारळ अर्पण करू शकता. तर हा नारळ तुम्ही हा शंकराच्या मंदिरामध्ये पण अर्पण करू शकता. पण जिथे कुठे ज्या कोणत्या मंदिरामध्ये तुम्ही नारळ अर्पण करणार आहात तर त्या मंदिरामध्ये नारळ चुकूनही फोडायचा नाही, कारण फक्त नारळ आपल्याला अर्पण करायचा आहे. तर हे झाले असे उपाय आहेत. यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तर आता दुसरा जो उपाय आहे तर तो म्हणजे काय करायचा आहे, आता पौर्णिमा असल्यानंतर आपण तर स्वामींच्या वगैरे सेवा करतच असतो. मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पिवळी किंवा लाल वस्त्र आपल्याला आवर्जून घालायचं आहे. आणि मग मासिक धर्म किंवा सुतक वगैरे असेल तर मग तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. ज्यांना मासिक धर्म नसेल त्यांनी हा उपाय करू शकता आणि ज्यांच्या घरामध्ये सुतक असेल त्यांना हा कोणत्याही व्यक्तीला उपाय करता येणार नाही. एक नारळ घ्यायचा आहे आपल्याला आणि लाल धागा घ्यायचा आहे. जो धागा आपण कलावाचा धागा असा म्हणतो तो धागा घ्यायचा आहे. आणि तीन पांढऱ्या रंगाची फुले घ्यायची आहेत किंवा तुम्ही पिवळ्या रंगाची फुले घेतलात तरी पण चालेल. शक्यतो तुम्ही पिवळ्या रंगाचीच फुले घ्यायची आहेत. आणि मग तीन अगरबत्ती घ्यायच्या आहे, म्हणजेच की ब्रह्मा विष्णू महेश म्हणून आपल्याला तीन अगरबत्ती आणि तीन फुले घ्यायची आहेत. आणि जवळपास मंदिर किंवा मठ असेल स्वामींचं तर मग तिथे जायचं आहे आपल्याला. जाताना पाणी घेऊन जायचं आहे आणि म्हणजेच की एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. आणि मग गंगाजल टाकल्यानंतर जिथे कुठे औदुंबराचं वृक्ष असेल तर त्या औदुंबराच्या वृक्षाला ते पाणी अर्पण करायचं आहे. आणि नंतर तिथे आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण की औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात दत्तनिवास असतो, म्हणून औदुंबराचं वृक्ष हे पवित्र वृक्ष म्हणून मानले जाते. आपण जर औदुंबराच्या वृक्षाचे दररोज दर्शन केल्यामुळे, पूजा केल्यामुळे आपल्या मनोकामना ज्या पण काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतात. आणि आपण जर औदुंबराच्या नियमित प्रदक्षिणा घातल्या तर आपत्ती प्राप्त होते. आपल्याला जी पण काही इच्छित फल आहे तर ते फलप्राप्ती पण होते. नंतर मग तिथे पण आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जो नारळ घेतला आहे आपण तो नारळ मग काय करायचा आहे, त्या नारळाला लाल रंगाचा जो धागा आहे तर तो धागा आपल्याला नारळाला गुंडाळायचा आहे. तो नारळाला गुंडाळत असताना तीन वेळा गुंडाळायचा आहे आणि त्यावरती खडीसाखर ठेवायची आहे आणि तीन पिवळी फुले ठेवायची आहेत आणि औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालायची आहेत. आता नारळ हातात घेऊनच प्रदक्षिणा घालायची आहेत. प्रदक्षिणा घालत असताना एक मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असा पण मंत्र म्हणू शकता. प्रदक्षिणा घालत असताना मध्येच थांबायचं नाही किंवा कोणाशीही बोलायचं नाही. नंतर झाडाला आपली जी पण काय इच्छा आहे तर त्या खोडावरती डोकं टेकून आपली इच्छा सांगायची आहे. तर संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह जुळून येत नसतील किंवा घरामध्ये कोणत्या कामात यश येत नाही, जी कोणती तुमची कठीण इच्छा आहे तर ती इच्छा औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला सांगायचं आहे, जे पण काही इच्छा असेल ते. त्यानंतर मंदिरात किंवा मठामध्ये आपल्याला थोडा वेळ बसायचं आहे. तिथे गेल्यानंतर दर्शन घ्यायचं आहे स्वामींचं म्हणा किंवा दत्त महाराजांचं, आपली इच्छा त्यांना सांगायची आहे. जी आपण झाडावरती झाडाजवळ इच्छा सांगितली आहे तीच इच्छा मग सांगायची आहे. आणि मग तिथे बसून आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असं एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. आणि त्यानंतर घरी निघून यायचं आहे रस्त्यामध्ये कुठेही न थांबता. तर हे जे उपाय आहेत हे पौर्णिमेच्या दिवशी आपण नारळाचा यापैकी तुम्हाला कोणताही एक उपाय जरी करणं शक्य झालं तर आवर्जून करायचं आहे, ज्यामुळे आपल्या कोणत्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतात आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तर आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त ही लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.